Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. 20 तासानंतर मजरेवाडी केंद्रातून पाणी उपसा सुरू. सांगली पाटबंधारे विभागाने सील केलेल्या इचलकरंजीच्या कृष्णा नळ पाणी पुरवठा योजनेच्या मजरेवाडीतील पंप हाऊसचे सील शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता काढण्यात आले. त्यामुळे सुमारे 20 तास बंद असलेला पाणी उपसा पूर्ववत सुरू करण्यात आला. तथापि ऐन उन्हाळ्यात कोणतीही पूर्वसूचना न देता सांगली पाटबंधारे विभागाने केलेल्या कारवाईमुळे महापालिकेने तीव्र संताप व्यक्त केला. निवडणूक आचारसंहिता लागू आहे. शहराला वेळेत पाणीपुरवठा न केल्यास नागरिकांकडून उद्रेक होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तात्काळ सील काढण्यासंबंधी आदेश द्यावेत, असे पत्र आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांनी अप्पर मुख्य सचिव, जलसंपदा विभाग, महाराष्ट्र शासन, मुंबई, जिल्हाधिकारी कोल्हापूर, प्रधान सचिव, नगरविकास विभाग, मुंबई, कार्यकारी अभियंता, सांगली पाटबंधारे विभाग यांना पाठवले आहे. इचलकरंजी महापालिकेकडून शहरासाठी मजरेवाडी येथील कृष्णा नळ पाणी पुरवठा योजनेच्या जॅकवेलमधून पाणी उपसा केले जाते. सांगली पाटबंधारे विभागाने सुमारे 14 कोटी थकबाकी असल्याचे सांगून काल गुरुवारी सायंकाळी 5:30 वाजता मजरेवाडीतील पंप हाऊस सील केले होते. वास्तविक पाहता यापैकी 7 कोटी 25 लाख रुपये महापालिकेने मार्च 2022 पासून आज अखेर वेळोवेळी भरले आहेत. दरम्यान आज शुक्रवार दिनांक 22 मार्च 24 रोजी 28,31,000 रुपयांचा धनादेश देण्यात आला. महापालिकेची विविध येणे शासनाकडून वेळोवेळी मिळत नसल्याने इतर देणी भागविणे अवघड बनते. शिवाय महापालिकेकडून घरपाळा, पाणीपट्टी वसुली केली जाते. मार्च अखेर असल्याने जमा रकमेतून सांगली पाटबंधारे विभागाची उपसा रक्कम भरण्यात येते. मात्र यावेळी कोणतीही पूर्वसूचना न देता सांगली पाटबंधारे विभागाने मजरेवाडीचे उपसा केंद्र सील केले गेले. याबाबत महापालिका आयुक्त दिवटे यांनी सदरची कृती संयुक्तिक नसल्याचे म्हटले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.